मित्र नमस्कार.
नमस्कार.
न दररोज एक रोप लागवड चळवळीतील अखंड एक हजार चारशे बासष्टव्या दिवशी आपण आलो आहोत आपल्या पानभोसी गावातील शेतकरी श्री नामदेव शे शेषराव पाटील लुंगारे यांच्या शेतामध्ये. आपण मागील वर्षी दररोज एक रोप लागवड चळवळी सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी आपण प्रचंड मोठ्या प्रमाणावरती एक आरोग्य शिबिर घेतलं होतं. आता आपल्या दररोज एक रोप लागवड चळवळीस एक हजार दिवस अखंड आणि एक हजार दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्तानं सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती आपण एक भव्य मोफत आरोग्य शिबिर व औषधोपचार शिबिर घेतलेलं होतं. त्यामध्ये आपण रुथ फाउंडेशन नांदेड व गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी जिल्हा रुग्णालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण त्या ठिकाणी एक मोठं आरोग्य शिबिर औषधोपचार ठेवलं आणि रुथ फाउंडेशन नांदेड यांच्या वती यांच्या सहकार्याने आपण त्या ठिकाणी येणाऱ्या गरजूंना, निसर्गप्रेमींना, शिवप्रेमींना, शिवभक्तांना आणि रुग्णांना आपण <clears throat> महाप्रसाद म्हणून आपण सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती प्रत्येकास आपण रोपांचे महाप्रसाद म्हणून रोप भेट दिलेली होते. त्यामध्ये साधारण दहा हजार रोपे आपण आपल्या गावातील व परिसरातील म्हणजे दहा ते बारा गावातील लोक शेतकऱ्यांना आपण दहा हजारपेक्षा जास्त रोप आपण वाटप केले त्या दिवशी, पूर्ण रोपं फळाची रोपे. तर मित्र, आपण आज या प्रत्यक्ष मागच्या वर्षी आपण ज्यांना रोपं दिले अशा शेतकऱ्यांची आपण प्रत्यक्ष त्यांच्या बांधावर जाऊन आणि त्यांनी रोप लागवड केलेली भेट भेट देऊन पान पाहणी करणार आहोत आणि त्यांची भेट घेणार आहोत. बांधावर आलेलो आहोत आणि त्यांच्या प्रत्यक्ष त्यांनी रोप लागवड कशी केली, किती मेहनत घेतली रोप जगवण्यासाठी, असे हे. नमस्कार, कृपया आपलं पूर्ण नाव सांगा
नमस्कार. मी नामदेव शेषराव लुंगारे.
आणि यांचं पूर्ण नाव सांगा.
कविता नामदेव लुंगारे.
हां, तर आपण सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती दररोज एक रोप लागवडीत रोप लागवड केलेली आहे ना?
हो ना, हो.
बरं. आणि ज्या दिवशी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती मोठ्या प्रमाणावरती आरोग्य शिबिर घेतलं होतं, त्यामध्ये आपण आले होते का त्या आरोग्य शिबिरामध्ये?
हो हो आलो तो.
तिथं काय काय दाखवलं होतं तुम्ही?
आम्ही डोळ्याकरता दाखवलं होतो, थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम होता, त्याच्याकरता दाखवण्याकरता आलतो.
हां, ब
त्या त्यासाठी पूर्ण ता तपासणी करून घेतलं होतं आम्ही.
हां
आणि त्याच्यानंतर आमच्या नाश्त्या वगैरेची व्यवस्था झाली.
हां हां हां
त्यांच्यानंतर आम्हाला रोप वा देणं
बरं. आपण सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती दर्शन घेतल्यानंतर आपल्याला औषधोपचार झाल्यानंतर आपल्याला महाप्रसाद म्हणून आपल्याला काय देण्यात आलं होतं?
महाप्रसाद म्हणून खिचडी आणि नाश्ता अशा प्रकारचे दोन तीन व हे दिले ते आयटम.
नाही, आपल्याला महाप्रसाद म्हणून घरी नेण्यासाठी आणि ते रोप जगवण्यासाठी आपल्याला रोपांची भेट आपण दिलेली होती.
हो, रोपाची आपण दहा ते अकरा रोप आणले होते.
तर आपण किती रोपं आणले होते सिद्धेश्वर महादेव मंदिरावरून? हां, तर रोपं आणल्यानंतर आपण काय काय केले रोपांचं?
आपण रोपांना आणलं घरी, व्यवस्थित प्रकारचे त्याचा खड्डे मारले,
हां हां हे हे रोप लागवड करताना कुठे लावले तुम्ही असे?
असे ह्या ठिकाणी वावराच्या साईडला लावले, कालव्याच्या कडेला.
कालव्याच्या कडेला लावले तुम्ही.
हो तर
हां, आणि लागवड केलं लागवड करताना कशी काय काय काळजी घेतली, किती झाडं लावले, कुठं कुठं आम्हाला दाखवा झाडं थोडं.
हो, पूर्ण झाड दाखवीन मी तुम्हाला.
हां
हे बघू शकता तुम्ही झाडं. हे आहे जांबाचं, हे आहे फुलाचं, हे आहे जांबाचं, या पूर्ण दाखवतो समोर ते.
हां, फुलाचं. हां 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 हां, कुणीकडे झाड आहे तिकडं?
या हो, पूर्ण बांधावर आहे.
त्या बांधावरच आहेत पूर्ण. फुलाचे म्हणजे हे बघा, हे फुलाचे.
हा, हे पण फुलाचे आहे.
हां, आणि हे हे सुद्धा तुमचं तुम्ही दिलेलं झाड आहे ना?
हां, हे पण.
काही काही लोकांच्या ठिकाणी लोकांना फळं लागायला सुरुवात झाली. आता तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत म्हणजे तुम्ही हे झाले, या वर्षी तर लागले नाही फळं, पण पुढच्या वर्षी तुम्हाला ह्या फळ फळं लागायला सुरुवात होतील.
हो, नक्की लागणार फुलं.
हे तायवान पिंक म्हणून ह्या पेरूची प्रजात आहे फळाची आणि ह्या वर्षी ते म्हणजे अकरा महिन्यानंतर फळे लागायला सुरुवात होते, परंतु यावर्षी लागलेले दिसत नाहीत. पण या वर्षामध्ये आपल्याला फळं लागलेले दिसले. आणखी कुठे तुम्ही लावलेलं?
चला समोर. हा,
कशा कशाची रोपं तुम्हाला ते भेटले होते?
आम्हाला जांबाचे आणि चिकूचे झाडं भेटले होते.
जांब आणि चिकू.
हो, हे का हे चिकू लागवड झाला झाल्यानंतर चिकूला सुरुवात झालेली आहे.
चिकूला म्हणजे यावर्षी आलेल्या चिकूला फळं आलेली आहेत.
हो.
हां, म्हण आपल्याला आपण लागवड केलेल्या रोपांना आपण काळजी घेतली आणि जगवले तुम्ही आणि ह्या वर्षी ह्या चिकूला फळंसुद्धा यायला लागली.
हो, त्यामुळं फळसुद्धा यायला सुरुवात झाली.
ओके, धन्यवाद आपण हे केल्याबद्दल. आणि लोक म्हणजे रोप लागवड करण्यासाठी लोकांना काय सांगाल तुम्ही? लोक लोकांना म्हणजे मॅसेज काय द्याल?
मी असंच म्हणणार की बाबा आपण एक झाड आयुष्यात येऊन लावणं हे योग्य आहे, असं प्रकारचा मी संदेश देतो.
हां, आणि हे लावत असताना फळांची झाडं लावल्यानंतर आपल्याला आपल्या लेकरांना आपल्या सर्वांना आपल्याला फळं झाडं खायला मिळतील.
मिळतील.
तर आपण म्हण आपला उद्देश आहे लोकांना म्हणजे झाडे लावा आणि झाडे जगवा, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
झाडे जगवा. हो, प्रत्येकाने झाड लावलं पाहिजे आणि प्रत्येकाने झाड जगविलं पाहिजे, हे माझी विनंती आहे.
उन्हाळ्यामध्ये कशी काय काळजी घेतली झाडाची?
उन्हाळ्यापर्यंत आपल्या पाणी कालव्यावर लावलेले आहे ते झाडं, त्याला हमेशा पाणी सोडल्या जातं, त्यामुळं व्यवस्थित झाडं राहिलं शकतं.
हां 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 हां, बरं, धन्यवाद. आपण जा चांगली झाडं जगवलेली आहे त्यासाठी आपले निसर्ग सेवा गट पानभोसी तसेच ऋत फाउंडेशन नांदेड व दररोज एक रोप लागवड चळवळीच्या माध्यमातून आपले मनपूर्वक धन्यवाद. आपण जोडीने वृक्ष लागवड करून आपण लेकराप्रमाणे आपण झाडं जगवलेली आहे त्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.